Good morning. आज संडे आपला सोमनाथचा स्वच्छतेचा. आता जगलोक तयारी झालेली आहे, घराच्या बाहेर निघलो मी, गाडी बिडी काढली आहे आणि आता तिकडे बबलूला पिकअप करून नाना सोमनाथ. पूर्ण सामान घेतलं पंजाबींच्या, कारण की मोठ्या प्रमाणात कचरा साजा असते आणि हँडग्लोव्ज पण घेतले ते काढण्यासाठी. बाकी सामान घेतलं आहे स्टँड लावून. आणि आज थोडी थंडी कमी आहे. बाकी तर सगळं साहित्य झालेलं आहे आता. आणि आता आपण निघू सोमनाथकडे. भरपूर आहे आज, पण कमी आहे. 2 दिवस नाही का भेटलाच नाही. आता याला इथून आणलो घरून. बहुत थंडी आहे आज, म्हणजे ढगाळ वातावरण झालं आहे आणि आम्ही आता करवंद काटवाच्या रस्त्याला लागलो इकडे. याला तर बहुतच अंगात धसली आहे हवा थंडी थंडी. आणि इकडून आम्ही निघणार आहोत सोमनाथ अंदरच्या रस्त्याने, कारण की तिकडचा मोसम बहुत जबरदस्त राहते. सकाळचं वातावरण पण मस्त आहे. अशा कानात धसली आहे हवा. जंगलाच्या रस्त्याने लागलो इकडे आणि नहर आहे इकडे साईडला. आणि इकडून आता आम्ही जात आहे हळूहळू. बघू आता कुठले का दिसते तर. या 5:30 वाजता उठलो. थंडी होती पण थोडा बिस्तऱ्यातच होतो. पण सकाळी उठून गरम पाणी पिऊन मग चौकात आलो. चौकातून आता आम्ही निघालो इकडे. आणि हा एकदम मस्त सेन्सिटिव्ह झोन आहे, पण सकाळचं वातावरण व्ह्यू मस्त राहते इकडचा, निवांत सकाळचे प्राणी. आता आपण पाहू शकता इकडचा हा जो व्ह्यू आहे पूर्ण जंगलाचा भाग आहे इकडे. आणि आता आम्ही थोडा थांबलो इथं, कारण की थंडी होती आणि टू व्हीलरनं थोडा हात पूर्ण हे होऊन गेले होते. आणि असा व्ह्यू आहे. हा आपला नरेश्वरचा पाट आहे आणि इकडे बाकी शेती आहेत. म्हणजे अशा वातावरणात मला घर बांधण्यास आवडेल, निवांत शांत वातावरणात राहण्यासाठी. आणि इकडे कधी कधी प्राणी पण दिसत असतात. तर आता आम्ही जाणार आहोत सोमनाथ, हळूहळू जाऊ. थोडा सकाळचा जो वातावरण आहे, सूर्य पण थोडा थोडा उगवत आहे आणि मस्त वातावरण आहे सकाळचा, एकदम थंडी आहे, थोडा आभाळ पण झालेले आहेत. आणि इकडून आम्ही आलो, खडतर रस्ता हा पूर्ण. या रस्त्यानं आता आम्ही फिरत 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 आलो दोघं पण. 2 दिवस मोसम खराब होता, आता मोसम चांगला झाला आहे जवळपास. आणि <laughs> आम्ही आता जाणार आहोत सोमनाथकडे.
जेमतेम आम्ही इथं एका शेतात आलो, फोटोशूट केला. इकडे मचान आहे रात्री राहायची, पण तिच्यावर चढता येत नाही. त्याच्यावर बसून आम्ही फोटो काढणार होतो, पण तिथे बरोबर बसून फोटो काढता येत नाही. पण लुक मस्त आहे एकदम नॅचरली रात्रीसाठी. पण तिथे बसता आला नाही. मग आम्ही इकडून थोडा थोडा फिरत फिरत आलो इकडे, थोडा फोटोशूट केला. आता आम्ही सोमनाथकडे निघत आहे इकडे. आणि शेतात पण आलो आम्ही इकडच्या, पण इथं आता शेंगा बिंगा सब बुरून नेल्या, वांदराना बंदराना खाऊन टाकल्या. डोम्या फोटो काढलो त्याचा बी एक, माझा बी काढलो. आता आम्ही इकडून या रस्त्याने आलो. कसं वाटतं तुला सकाळी सकाळी? आम्ही आतापर्यंत मस्त या मशानवर बसून, छोटीशी आहे, बढिया फोटो व्हिडिओ शूट केले. नवीनच बांधले आहे. आणि इथं पण हे काय वर झाडावर पण आहे आंब्याच्या, पाहू शकतो तुम्ही, वर चढू शकतो आपण वरती. आणि इथं पण रात्री दिवसा गस्तीसाठी असतात फॉरेस्टवाले. आणि आता आम्ही डोमे बिमे मस्त इकडं एकदम मस्त बसून, सकाळी नाश्ता आणला असतं, पाणी बिणी तर एकदम निवांत बसून आम्ही ते खाल्लं असतं. पण आज हे आज पण नवीन नवीन बांधली आहे आणि नॅचरली आहे, कुठला धागा बिगा नाही, सगळे वेलं बिलं हे नॅचरली जंगलातलेच आहे. आणि काड्या पण आपल्या या जंगलातल्याच आहे. आणि मस्तपैकी सकाळचा आता आंब्याला पण थोडाफार बहर आलेला आहे यावाला आंब्याचं झाड. आम्ही इकडे आंबे पण खाण्यासाठी हरवेळी येत असतो. आता आपण निघू आता सोमनाथकडे. वातावरण मस्त आहे आजचा. सकाळी आम्ही दोघंच आलो, आता अजून स्वच्छता अभियान तर बाकीच आहे, बाकी फोटोशूटच चालू राहते. आणि मोसम बढिया, मागं पण जंगल आहे इकडे. आता आम्ही निघू सोमनाथसाठी. तेव्हा आम्ही आता सोमनाथ पोहोचलो आहे आणि आता वरची धबधब्याची स्वच्छता करू. मोठ्या प्रमाणात कचरा पडून असतो आणि आता आम्ही जाऊ. आणि आता जागोजागी स्पॉट ऑनलाईन बुकिंग मिळेल असे बॅनर इथे लागलेले आहेत. म्हणजे कुठेतरी आपण निसर्ग खराब करण्याचं पण काम करतो. तुम्ही लावा तिकडे, गेटच्या तिकडे लावले पाहिजे, पण असे जागोजागी सुधीर भाऊचा बोर्ड आहे ना, तिथं पण लावून ठेवलेले आहेत. म्हणजे सुधीर भाऊला, म्हणजे ज्या माणसाने एवढं काही केलं, तिथे तुम्ही तो बॅनर लावला आहे, म्हणजे हे किती चुकीचं आहे. तुम्ही हे एवढेसे मोठे मोठे बॅनर लावून टाकताय. हे मंदिराची जागा आहे, तिकडे साईडला खूप सारे झाडं आहेत, तिथं लावा, बोर्ड लावा, पण हे असं निसर्ग जो आहे नॅचरली पण आहे तो खराब करू नका बॅनर लावून. आपण मंदिराच्या धबधब्याजवळ आहे आणि मागे जे पांढरं पांढरं दिसत आहे हे सगळे हगीज पडलेले आहेत जागोजागी. आता ते उचलण्याचं आपण काम करू. आणि कुठे कुठे पर्यटकांनी हगीज टाकून ठेवलेले आहे, म्हणजे एवढा म्हणजे आता बोलण्याचे शब्द नाही. आता हे आपण हगीज पाहू शकता, असे वेगळे वेगळे हगीज वाळले ओले आणि म्हणजे जिथं आपण खातो तिथं हागल्यासारखं झालेलं आहे आता. म्हणजे पर्यटन पाहिजे, आंघोळ करण्यासाठी धबधबा पाहिजे आणि तिथं यायचं, तिथंच खायचं आणि तिथं हागायचं, असं काम आता पर्यटक करताना दिसत आहे. आणि असंख्य असे हगीज इथं पडून आहे अजून, म्हणजे प्रत्येक दिवस याची स्वच्छता झाली नाही, प्लास्टिक कचरा जसा तसा पडून आहे, हगीज उचलण्याचं काम कोणी करत नाही. म्हणजे आपण उचलतो, स्वच्छता मित्र आम्हाला काही हे नाही, कारण हे अस्तित्व वाचवून ठेवण्यासाठी आम्ही हे करतो. आणि आता हा सगळा धबधबा स्वच्छता अभियान चालू आहे. पूर्ण प्लास्टिक आपण उचलूया आणि याला जिवंत ठेवण्याचं काम आपण करू.
हे सगळे हगीज आहेत, कित्येक दिवसापासून जमा केलेले आणि ते काढण्याचं काम आता आपण करत आहे आणि आता त्याचा योग्य विल्हेवाट आपण लावूया. पूर्ण हे हगीज आहेत. अजून एक हा डस्टबिन भरलेला आहे याच्यात आणि आता तो पण एक आहे. सगळा तो डस्टबिनमध्ये जमा करून त्याची योग्य विल्हेवाट लावू.
आज आम्ही रविवार, आज आम्ही स्वच्छतेचा राहतो सोमनाथचा आणि आम्ही स्वच्छता करण्यासाठी आलो, पण इथे मोठ्या प्रमाणात हे सगळे हगीच मिळाले. खूप सारा हा जो ढग आहे आपण पाहू शकता, हा सगळा हगीजचा आहे. वाटेल तेवढे हगीज इथे आपल्याला भेटले आहे आणि त्याच्या आज आपण सगळा हा परिसरातला जो हगीज आहे तो सगळा जमा केला आहे ना, त्याची योग्य विल्हेवाट आपण लावत आहोत. आपल्याला धबधबा पाहिजे, पाणी पाहिजे आंघोळ करण्यासाठी, जेवणासाठी चांगला प्लेस पाहिजे, पण त्या जागी आपण अस्वच्छता करून ठेवतो. हे आपलं कुठेतरी चुकीचं असं मला वाटतं. हा धबधबा आजही निरंतर गेल्या 7-8 वर्षापासून निरंतर चालू आहे. याची देखभालचं काम स्वच्छता मित्र टीम गेल्या 7 वर्षापासून करत आहे आणि हे निस्वार्थ सेवा आहे. हा जो कचरा आम्ही उचलतो पूर्ण डस्टबिन हे ते सगळे जनसामान्य देतात आणि हे जिवंत आज आहे, याचा आनंद आम्हाला आहे आणि आम्ही रोज 2 तास देऊन हे सगळं स्वच्छता करत असतो. आणि हा एवढा जो कचरा आहे आज, हा हगीजचा, हा आपण टाकलेला हगीज आहे आणि तो आज आम्ही जमा केलेला आहे. कृपा करून हे सगळे हगीज डस्टबिनमध्ये टाका. सगळ्यांना मी विनंती करतो की आम्हाला डस्टबिनची आवश्यकता आहे, तर आपण डस्टबिन द्या, कारण तिथे डस्टबिन होते ते काही हरामखोर मुलांनी फोडले. असं बोलावं नाही पण का करता, शेवटी मन दुखतं आमचं. आम्ही जनसामान्याला मागतो आणि हे आज याची योग्य विल्हेवाट लावली आणि हा एवढा कचरा आपल्याकडे जमा झालेला आहे.
हॅपी बर्थडे डोम्या. सोमनाथ, हे हगीजचं पहाड झालाय. जेथं पाहाल तिथं हगीज टाकून ठेवून दिलेले आहेत. आता हे अजून आता चार हगीज भेटले नुसते. आता हे लहानचे पोरं घेऊन येते आणि याचे हगीज टाकून ठेवून देते पुरा इकडं तिकडं. पावसाळ्यात तर काय सांगू नको, हे असे असे डंबू डंबू फुगते, असे उचला ना 2-2, 3-3 किलो. आता हे वाढले आहेत आम्ही आणि हे कोणते कोणते वाढलेले होते, पण पावसाळ्यात नाही का, अरा अरा काय सांगता नाही येत, असे फुगून जाते खालून. असे इथून फुगल्या नाही का ते का कसं आणतं असं लिक्विड. असे नको करा, डस्टबिनमध्ये टाका हो बाहेरनं, माझ्या मावशांना. आणि हा वाढदिवसाचा कचरा आहे. हॅपी बर्थडे साजरा झाला, पण तो कचरा तिथेच टाकायचा. आता ज्याचा बी हॅपी बर्थडे असेल, नेक्स्ट टाइम तुम्ही असा कचरा टाकू नका, त्या डस्टबिनमध्ये टाका, कारण की आमचे डस्टबिन लावलेले आहेत आणि इथे डस्टबिन पण लावायचे. आणि हा सगळा कचरा आपण इथे स्टोरेज करून ठेवलेला आहे. आणि इथं नको टाका. हो मावशांनो, असं हगीज नको टाका बा तुमच्या पोरांचा, आमचा सोमनाथ खराब होत आहे. हा इकडं तुमच्या पोराबाळाला घेऊन येता हिंडाले इकडं, फोटो बिटो मस्त सेल्फी काढता आणि असे हगीज टाकून ठेवता जागोजागी हागल्यावानी. पुरा इथं हगीचा डोंगर झाल्यासारखा झालेला आहे. असे नको करा. इकडं नवरा घेऊन येता, फॅमिली घेऊन येता आणि इकडं फोटो बिटो काढता मस्त. आणि असे हे फुगला पाय आता हा. आज सकाळची स्वच्छता अभियान झाली इकडून. आम्ही आज फिरत आलो आणि जे सगळं वरचं आहे ते स्वच्छ केलं. हगीज मोठ्या प्रमाणात निघलं. माझ्या मावशांना विनंती करतो की जे डस्टबिन लावले आहेत तर त्या डस्टबिनमध्येच ते हगीज टाका, जेणेकरून इकडं हगीजचा पहाड होणार नाही. आणि आता आपल्याकडे फक्त एक डस्टबिन राहिला, बाकी डस्टबिन, दोन डस्टबिन आहे, बाकी सगळे डस्टबिन फोडलेले आहेत. आणि मागे चेंजिंग रूम आणि बाथरूम बिथरूम केले आहे. तर ठेकेदाराचा बिल निघाला नाही, तर तो तसा अर्धा काम सोडून चालला गेलेला आहे. आणि असा लावारीस सोमनाथला आपण करून टाकला आहे. मंदिर हा फक्त पैसा कमवण्याचा एक साधन झालेला आहे, बाकी काही नाही, लक्ष कोणाचं नाही. तिकडे नवीन वॉटरफॉल बनत आहे. आता तो पाणी प्यायला भेटते का थंडा गरम भेटते का किती दिवसात बंद पडते याची काही नाही. जे जे इथं बनलं ते ते लवकर अस्तित्वात इतिहासात जमा झालेलं आहे. आणि ग्रामपंचायत बांधलेला जिल्हा परिषदचा संडास बाथरूम, त्याची ते दयनीय अवस्था आहे. आपण अंदर जाऊ पाहू शकता. म्हणजे लक्ष कोणाचं आहे याच्याकडे, हा मोठा प्रश्न आहे. आणि 26 जानेवारीच्या नंतर आपण इथे आंदोलन करणार आहोत. म्हणजे याची देखभाल कोण करणार आहे? वन विभाग करणार आहे का ग्रामपंचायत करणार आहे का ट्रस्ट करणार आहे, असं आपण हे करणार आहे. आणि याच्याकडे पूर्णपणे जो लक्ष देईल त्याचं आपण सगळं लिहून घेऊ. गावातल्या लोकांनी तर आजपर्यंत केलं नाही काही, पण आपण आज एवढ्या दिवसापासून, 8 वर्षापासून आपण सेवा देत आहे. मग हे जनसामान्याचे मागचे मंदिर पहा, झोपला मारुती आपण बघू शकता किती बडा डेव्हलपमेंट झालेला आहे. इथं पार्किंग व्यवस्था, पार्किंग घेते पण झाडत नाही, अशी व्यवस्था झाली आहे. दुकानाला पद्धतशीर लाईनीत लावून दिली आहे, जागाचा वाद राहिला नाही. नाहीतर 10 जागी हे पण नाचत होते, इथं दुकान लावायची वेळ येत होती, पण त्यांना आता जागा चांगली दिलेली आहे. त्याचे 150 रुपये महिना आहे ना? किती रुपये? 150 रुपये महिना. अरे जागेचा तुमच्या महिना. हा एक अजून टॅक्स 550 रुपये त्या दुकानाचा त्यांना म्हणजे ग्रामपंचायतला जमा होत आहे. म्हणजे याच्यातून चांगला कुठंतरी डेव्हलपमेंट झाला पाहिजे. दानपेटी येते, दानपेटीला पैसा जात आहे कुठं, हा पण एक प्रश्न माझ्यासमोर सतावत आहे. पण होऊ द्या, जाऊ द्या, पण हे चांगलं करा सोमनाथ. मागचे मंदिर एवढे चांगले झाले, पण सोमनाथ मंदिर पण चांगलं झालं पाहिजे. पार्किंगचा लिलाव झाला आहे, पण पार्किंग साफ नाही. म्हणजे त्याचे पण पार्किंगचे पैसे भेटते. मग हे पार्किंगचा पैसा ग्रामपंचायतला जाते का ट्रस्टला जाते, हा एक प्रश्न आहे. मग ज्यांनी संबंधित जे असेल त्यांनी हे पार्किंग रोज झाडली पाहिजे. नाली बुजून आहे, नालीचा हा जो पाणी जाण्याचा हे आहे, पूर्ण कचरा तिथं पडून आहे. म्हणजे अशा पद्धतीने असा यांचा धिंगाणा कारभार चाललेला आहे फक्त पैशासाठी. आणि पार्किंगमध्ये आम्ही तर झाडत होतो, पण हा पैसा, कारण की पार्किंगचा लिलाव झाला ना, पैसे ते पार्किंगवाले कमवतात, तर आम्ही झाडणार नाही. आम्ही वरचा धबधबा साफ करू, कारण की पर्यटक तिकडे येतात. आणि हा जो चालू आहे यांचा भोंगळ कारभार, आता मोठ्या प्रमाणात पार्किंगच्या ह्याच्यात कचरा आहे. पार्किंगवाल्यानं घेतला, पार्किंगवाल्यानं झाडला पाहिजे, अशी आमची एक मागणी आहे. बाकी काय नाही, आम्हाला पैसा बिसा नको यांचा, पण हे जे चालू आहे ना यांचा हे धिंगाणेपणा, हे बंद झाला पाहिजे.
मला दिलं दोन.
याची भाजीचं नाव काय?
कुडकुडीची भाजी.
तू खाल्ला होतास?
हो.
मी नाही खाल्ला आजपर्यंत.
मोठे मस्त लागते. काल आई बनवली त्या दिवशी. पहिले मोठे बनवले, मग तेलामध्ये नाही का फ्राय केली अशी हलका हलका नाही का कच्च्यावाला.
निवांत रस्त्यात बसलो आणि हा कुडकुडीची भाजी तोडत आहे. त्याची मोठे बिटे बनवते, पण मी कधी खाल्ले नाही. आणि मस्त आहे, हिरवीगार, नॅचरली नैसर्गिक आणि चांगली आहे. आम्ही आता रस्त्यात असा निवांत बसलो आहे, गाडीत लावली आहे पार्किंगला आणि तो खूप शांत वातावरण, बहुतच शांत वातावरण. जास्त गाड्या येत नाही, कदाचित एक दोन गाडी बस इथून प्रवास करते. फक्त ते जंगलात लावलेला आवाज आहे, ते म्हणजे सौर ऊर्जेवरचा, प्राणी आले नाही पाहिजे म्हणून. आणि मस्त निवांत इथं आपण बसू शकतो. हा आमचा प्लेस चांगला आहे बसण्यासाठी. कुडकुडीची भाजी तोडत आहे आणि संध्याकाळी आता मोठी मोठी खाणार आहे हा कुडकुडीची. आणि हा आम्ही रस्त्यात जंगलात म्हणजे शेतात असलेली ही भाजी आहे.
आबा ना का मजा करत राहा.
हा नील्या एवढा अनकष्टी आहे का, बहुतच अनकष्टी आहे. आता मी व्हिडिओ बस काढायला लागलो ना, बस कामाला लागलाय. गाड्या पुसायले, नाही तर आता तिथे झोपून होता. हा, सोमनाथवरून वापस आलो आणि इकडे वॉशिंग सेंटरवर आहे, गाड्या धुण्याचं काम चालू आहे. आज रविवार, पुरा शांत वातावरण आहे आणि आज सगळं मोकळं मोकळं वातावरण आहे. पण आता आम्ही थोडं फिरायला जाणार आहोत. डोम्या इंजिनियर हा, अभ्यास कमी आहे आणि फालतू धंदे जास्त. हा आमचा इंजिनियर हा, गाड्या बिड्या ढकनावर भरून ठेवला इकडं घरी. याचा शोरूम लागला, बंद आहे वाटतं शोरूम. तूच मारला म्हणते ना तिथं गार्डनमध्ये.
अंशू आहे ना, छोटी सायकल चालवते, मोठी बी सायकल चालवते.
लगभग आता आंघोळ बिंघोळ झाली, फ्रेश झालो आता. जेमतेम 3:30 वाजले. आता चाललो आम्ही फिरासाठी. मामला जाण्याचा प्लॅन होता बोटिंगसाठी, पण अजून निखल्याचा काही कॉल आला नाही. तो आता डोनीवरून आला. आता मी पहिले बबलू पिकअप करतो, नंतर जाऊ, बघू, विचार करू कुठं जाता येईल तर. बबल्यानं आणले चणे, हे मस्त मचो मचो खात आहे आता. आम्ही आता दोघे चणे खात बसलो आता. मस्त आहे, बहुत बढिया आहे. आजचे मोठे मोठे चणे आहे. कालचे ना, त्या दिवशी ना लहान लहान होते. थंडीचे बढिया राहते. आता आम्ही चाललो, कुठं चाललो? हा? हा? छोटाची दाव कुबावारी. एवढ्याच दूर जाऊन का?
तर कोणी जाऊन गायमुख खायमुख.
कोणता गायमुख? नागेश्वर? नाही, तेवढा काही नाही. मला तेवढा सांगा.
फोटोशूट चालू आहे आमचा. कॅमेरा बिमेरा घेऊन आहे, फोटोशूट घेतला इकडे झाडाच्या याच्या मस्तपैकी. आता सनलाईट आला आहे आणि थोडा मस्त वातावरण आहे एकदम. फोटोशूट चालू आहे आमचा आता. बबल्या पकड, बे नील्या पकड, बे फाड.
भले भेटला रे का?
सोड ना का?
कडा कापला पण तुझा.
जाऊ दे, फाटले घे.
लागला का?
टाक म्हणा खोटं. टाक, टाक, टाक. हे मस्त हसताय, लाल लाल दात. एक नंबर पतंग पकडला घे, एक नंबर. हे ते बी येत आहे, तेव्हा तेव्हा येत आहे. यावले बाई, या भाऊचा पहिला नंबर आला पतंग पकडण्यात, निल्या दुसरा आला. हे एक नंबर, लाल लाल कपडे, लाल लाल पतंग, आता मस्त उडवेल.
Insta ID, Insta ID दाखव.
मी बी धावलो पतंग पकडायला, पण भेटली नाही. आणले पुरे पोतो पुरे. हा तिकडून आला माझ्या, तो पकडला बिल्डर कुठचा का आला. आता मस्त उडवणार आहे, बको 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 उडवतो म्हणते. हा निल्या पाव कसे आता काढताय? भेटली बे पतंग झाला एवढा धावून नाही बे. मतलब राहिला का?
काही मतलब.
चला, एवढ्या दुरून धावून आलो.
मग बरोबर.
नाही, पतंग उडवा, पण नायलॉन मांजा वापरू नका, कारण की आज यवतमाळमध्ये एक लहान मुलगा घरावर गेला आणि त्याला करंट लागला आणि तो जागीच मेला. अशा पद्धतीने पतंग उडवू नका, म्हणजे जीव पण जाईल आणि त्याच्या घरच्यांच्या समोर तो जळत होता.